दिवाळी आली म्हणजे घरभर प्रकाश, आनंद आणि गोड सुगंध पसरतो. लहानपणापासूनच आपल्या सगळ्यांच्या आठवणीत असते आईच्या हातचा फराळ. त्याच आठवणींना उजाळा देण्यासाठी आज मी बनवते मुरमुरे चिवडा, एकदम हलका, कुरकुरीत आणि चविष्ट. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. एक कढई मी गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये मुरमुरे हलके असे भाजून घेणार आहोत. त्या अगोदर आपण जे मुरमुरे ते चाळणीने चाळून घेतले होते, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही पावडर असेल ती पावडर निघते, म्हणजे कुरमुऱ्याची जे काही पावडर उरली असेल ते निघते. तर इथे पहा, कुरमुरे आपण भाजलेले आहेत, मुरमुरे आम्ही कुरमुरे म्हणतो. ते हातामध्ये असं दाबून पाहायचं एक कुरमुरा, असं त्याची पावडर झाली याचा अर्थ आपले कुरमुरे जे आहेत ना छान असे भाजलेले आहेत. आता एका परातीत आपण हे कुरमुरे मुरमुरे आपण म्हणतो ते काढून घेऊया आणि उरले जे कुरमुरे आहेत ना ते आपण भाजून घेऊया. तर सर्व कुरमुरे आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करायचं आहे. तेल गरम गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे खमंग असे तळून घेणार आहोत. यामधील जे साहित्य आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ते शेंगदाणे आपण छान असे लालसर खमंग भाजलेले आहेत, ते आपण कुरमुऱ्याच्या प्लेटमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर मी डाळवा घेतलेला आहे, म्हणजे जी भाजकी डाळ आहे चण्याची ती घेतलेली आहे, ती सुद्धा आपण छान अशी तळून घेणार आहोत. डाळ सुद्धा छान अशी आपली तळलेली आहे, ती सुद्धा आपण काढून घेऊया. त्यानंतर सुकं खोबरं आहे, ते पातळ असं लांबट मी कापलेलं आहे, ते हलकंसं लालसर करायचं आहे, जास्त लाल नाही करायचं कारण की ते नंतर आणखीन लाल होतं. तर हे सुद्धा आपण काढूया. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. तर लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्याच्यावरची साल नाही काढली, असं ठेचून घेतलं, त्याला सुद्धा आपण छान असं लालसर करूया. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्त्याची पानं सुद्धा अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या सुद्धा तळून घेणार आहोत. तर मिरच्याचं मी बारीक कापलेलं आहे, तुम्हाला जर उभ्या मोठ्या कापायच्या असेल तर त्यानुसार सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. मिरच्या सुद्धा आपल्या तळलेल्या आहेत. आता सगळ्यात शेवटी आपण यामधलं जे तेल आहे एक्स्ट्राचं काढले आहे आणि फक्त एकच चमचा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर जी आहे बारीक कापून टाकलेली आणि ती सुद्धा फ्राय करून घेतली, तळून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट गॅस बंद केल्यावर टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थितपणे हे तळून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपण मिक्स करूया. यामध्ये तुम्ही आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता, जास्त तिखट हवं असेल तर गरम मसाला सुद्धा घालू शकता. आता आपण जे कुरमुरे फ्राय करून घेतले होते ते सर्व साहित्य यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी अर्धच यामध्ये घालणार आहे आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. दोन्ही चमच्याने आपण त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थितपणे मिक्स होतं. आता उरलेलं जे आहे अर्ध ते सुद्धा मी घालते आणि छान असं याला खालून असं वरपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
तर छान असा हे आपलं मिक्स झालं आहे. सर्वात शेवटी आपण पाव चमचा मी पिठी साखर घालत आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही पिठी साखर आणखीन ऍड करू शकता, पण पिठी साखर सर्वात शेवटी सर्व मिक्स झाल्याच्या नंतर एकदा घाला आणि मग पुन्हा हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. दिवाळीत घर सजवतो, पण या फराळाच्या रेसिपीज घरात आनंद पसरवतात, म्हणून नक्की करून बघा ही रेसिपी आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.